आपुलकीचं अनमोल असं धन ज्याला लाभतं तो जगातला सर्वात सुखी व्यक्ती असतो. कारण आपुलकी ही विकत घेता येत नाही, आपुलकी ही धाक दडपशाहीनं मिळवता येत नाही, आपुलकी ही जोरजबरदस्तीने मिळवता येत नाही. आपुलकी हा शब्द असा आहे की जी मिळवण्यासाठी केवळ आपण चांगलं असणं गरजेचं आहे. आपुलकी जी इतरांकडून मिळण्यासाठी आपण काहीही करू शकत नाही, आपण त्या दुसऱ्या व्यक्तीवर काहीही करू शकत नाही. आपण एकच करू शकतो की आपण चांगलं वागू शकतो, आपण चांगलं राहू शकतो, आणि that is without expectation, कोणत्याही अपेक्षेविना. कारण जिथं जिथं अपेक्षा केलेली आहे तिथं तिथं उपेक्षेचा सामना करावा लागलेला आहे, तिथं तिथं उपेक्षा झालेली आहे. आणि अपेक्षाभंगाचं दुःख हे खूप मोठं असतं श्रोते हो. कारण तुम्ही जेवढ्या जास्त अपेक्षा कराल आणि जेव्हा त्याची पूर्तता होणार नाही तेव्हा मन दुःखी होईल, खचून जाईल, आपण निराश होऊ, आपण हताश होऊ, आपण उदास होऊ, आपल्याला हे जगच नकोसं वाटेल, इथं सगळीकडे नकारात्मकता आहे अशी आपली भावना होऊन जाईल. म्हणून जेवढ्या छोट्या अपेक्षा आपण करू किंवा आपण निस्वार्थी भावनेने एखादी गोष्ट करू तर निश्चितपणे समोरून आपल्याला त्याच पद्धतीचं परत मिळणार आहे.